हॅलो दोस्तांनो, काय मग कसे आहात? आज मी तुमच्यासाठी जी गोष्ट घेऊन आलेली आहे ती मुंगीताईची आहे. ऐकायची का मग? चला तर मग. गोष्टीचं नाव आहे कामसू मुंग्या. लेखन कांचन बॅनर्जी, चित्रांकन दीपा बलसवार, अनुवाद संध्या टाकसाळे. बघा हो, मी या रांगेत चौथी आहे. दिसते आहे ना? डावा उजवा डावा उजवा, आम्ही शांतपणे रांगेत चालतो. मस्त गोष्ट सुचली. अगदी जोरात जायचं असेल तर पायाला चाकं लावावी. इतर प्राण्यांसारखा आवाज आम्ही करत नाही. आमची वासाची भाषा आहे. एक वास म्हणतो, इकडे या, इथे खाऊ आहे. दुसरा वास म्हणतो, धोका, इकडे जाऊ नका. तुमच्यासारखाच मला केक आणि सगळा गोड खाऊ आवडतो. बघायची आहे माझी ताकद? मी छोटी दिसते खरी, पण खूप बलवान आहे. दार बंद असलं तरी चालतो. मी छोट्याशा फटीतून जाऊ शकते. विश्वास नाही बसणार, पण वारुळात आम्ही शेकडो जणी आनंदाने राहतो. चला काही नवे शब्द शिकूया. लहान मोठा, हळू वेगात, बुटका उंच, सडपातळ लठ्ठ, कठीण मऊ, बडबड्या शांत. वर दिलेले शब्द विरुद्ध अर्थाचे आहेत. उदाहरणार्थ, मुंगी लहान आहे, हत्ती मोठा आहे. इतर विरुद्ध अर्थी जोड्यांचा वाक्यात कसा उपयोग कराल? तुम्ही मला नक्की सांगा. Bye bye.